नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत चेहऱ्यावरचे डाग किंवा टॅनिंग दूर करण्याचा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय, ज्याच्याने त्वचा नितळ आणि सुंदर दिसेल. चला तर बघूया. आपल्या चेहऱ्यावर कधी वांगाचे काळे डाग असतात तर कधी पिंपल्स फुटून त्याचे काळे डाग पडतात. उन्हात चेहऱ्याला काहीही न लावता बाहेर फिरल्याने चेहरा काळवंडतो. त्वचा सुरकुतल्यासारखी किंवा खराब दिसायला लागते. चेहरा हा सौंदर्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असल्याने चेहरा चांगला दिसावा यासाठी आपल्या अट्टाहास असतो. त्वचा छान नितळ आणि सतेज असेल तर आपल्याला फारसा मेकअपही करावा लागत नाही. पण हीच त्वचा चांगली नसेल तर मात्र आपल्याला चेहऱ्यावर मेकअपचे थर लावण्याशिवाय पर्याय नसतात. प्रदूषण, पोट साफ नसणे आणि अन्य काही तक्रारींमुळे त्वचेच्या समस्या उद्भवतात. मग पार्लरमध्ये जाऊन आपण महागातल्या ट्रीटमेंट्स घेतो. मात्र त्याचा तात्पुरता उपयोग होतो. पुन्हा त्वचा पहिल्यासारखीच दिसायला लागते. पण चेहरा छान नितळ दिसावा यासाठी घरच्या घरीही काही सोपे उपाय केल्यावर त्याचा निश्चितच चांगला फायदा होतो. चला तर पाहूयात नितळ त्वचेसाठी नेमके कोणकोणते उपाय करायचे असतात. सगळ्यात आधी आपण बघूया फेसपॅक कसा करायचा. एक एका बाउलमध्ये एक चमचा बेसन पीठ घ्यायचे. त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. ही हळद आंबे हळद आणि कस्तुरी मंजल हळद असेल तर जास्त चांगले. यात एक चमचा कच्चे दूध घालायचे. पण स्किन जास्त कोरडी असेल तर यात उकळलेल्या दुधाचा वापर करावा. त्यामध्ये साय, दही हे वापरले तरी चालते. हे सगळे चांगले एकत्र करून त्याची छान पेस्ट तयार करायची. ही पेस्ट चेहऱ्याला सगळीकडे एकसारखी लावायची. साधारण दहा मिनिटे ही पेस्ट चेहऱ्यावर तशीच ठेवून नंतर चेहरा साध्या पाण्याने स्वच्छ धुवायचा. आता आपण त्याचे फायदे बघूयात. एक, रात्री झोपण्यापूर्वी सुरुवातीला सलग सात दिवस आणि नंतर आठवड्यातील तीन दिवस हा उपाय करायचा. दोन, चेहरा धुतल्यावर मॉइश्चरायझर लावल्यास चेहरा मुलायम राहण्यास मदत होते. तीन, बेसनामुळे चेहऱ्यावरचे टॅनिंग आणि मृत त्वचा डाग निघून जाण्यास मदत होते. चार, हळदीतील अँटीबॅक्टेरियल घटकांमुळे पिंपल्स येण्यापासून सुटका होण्यास मदत होते. त्वचा सतेज होण्यास मदत होते. पाच, दूध आणि दह्यातील लॅक्टिक ॲसिडमुळे चेहऱ्यावरचे टॅनिंग निघून जाण्यास मदत होते. त्वचा मुलायम आणि मॉइश्चराईज होण्यास मदत होते.